नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या या BAAP LEK VLOGS चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. तर आज आपण अलिबाग येथील आमच्या गावी आलेलो आहोत आणि हेमनगर गावचा आमचा हा जो धबधबा आहे पुढे तुम्हाला बघायला मिळेल. तर त्या धबधब्याची सैर करायला आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत. तर चला आमच्या सोबत आणि धबधब्याची सैर करायला विसरू नका. चला. आणि हा बघू शकताय तुम्ही सुंदर असा निसर्ग. पुष्कळ रात्रभर पाऊस पडलाय आणि आता पण पाऊस पडतोय. धबधबा एकदम मोठा आहे आणि खूप फेसाळलेला आहे. पुष्कळ मोठ्या प्रमाणात असं पाणी वाहत आहे. तर चला मजा बघा धबधब्याची. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर कमेंट करायला विसरू नका. जर यायचं असेल तर कमेंट करायलाच लागेल. इथला पुष्कळ पर्यटकांची गर्दी असते, त्यामुळे शेतकरी लवकरात लवकर आपलं भात शेतीचे जे काही काम आहे ते उरकून घेत असतात. त्यामुळे तुम्ही बघू शकता इथून पुढे सगळीकडे भात शेतीची लागवण झालेली आहे. यांनी शेतकऱ्यांनी आपलं काम पूर्ण केलेलं आहे. आणि चला आता आपण आपला जो धबधबा आहे तो बघूया. आणि तुम्ही इथे बघू शकता धबधब्याचा जो फोर्सने पाणी आलेलं आहे. किंचित कधीतरी इथे पाणी असतं, पण आज इथे पाणी आहे म्हणजे धबधब्याला पुष्कळ असा फोर्स आहे. चला लवकर. कोणत्याही धबधब्यात जाण्यापूर्वी स्थानिक लोकांकडून त्या धबधब्याविषयी थोडी माहिती घ्या आणि नंतरच त्या धबधब्यामध्ये एन्जॉय करा. धबधब्यातील बऱ्याचशा दुर्घटना या स्थानिक लोकांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे होतात. त्यामुळे स्थानिक लोकांच्या सूचनांचं पालन करा. बस तुम्हाला येतच असेल, पण तुम्हाला एक सेफ्टी टिप सांगतो. कुठेही जाल, कुठल्याही धबधब्यावर जाल तर इकडे पाणी आहे. इकडे तुम्हाला असं पुष्कळ पाणी दिसतंय. जर तुम्हाला तुमचे कपडे भिजवायचे नाही, तुम्ही काय म्हणा चला दगडींवर जातो, ही दगडी आहे आणि ह्या पाण्यामुळे ही पुष्कळ निसरडी होतात आणि ह्या निसरडी झालेल्या दगडींमुळे तुमचा पाय घसरतो, तुम्हाला लागतं. त्यामुळे कृपया धबधब्यावर येताना तुम्ही कपड्यांची काळजी करू नका. तुम्ही ह्या पाण्यामध्ये उतरा, तुमचे कपडे ओले झाले तरी चालतील, पण कृपया अशा दगडींवर पाय नका देऊ, ज्याने तुमचा तोल जाईल, तुमचा पाय घसरेल, तुम्हाला इजा होईल. पाण्यातूनच प्रवास करा. चला पुढे.
तर बघा पेसाळेला धबधबा, पाणी पुष्कळ फुल झालंय आणि वर जाऊ नाही शकत, पाणी खूप ढकलतंय आपल्याला पुढे. तर बघा या इथे एन्जॉय करा. पण एक तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही इथे येता, इथे दारू पिता, दारू पिण्यावर कुठलाही आक्षेप नाहीये मित्रांनो. पण जर तुम्ही इथे काचेच्या बॉटल फोडत असाल तर कुठल्या गावकऱ्याच्या निदर्शनास आलात तर नक्कीच त्याचा तुम्हाला प्रसाद मिळेल. त्यामुळे कृपया तुम्ही इथे काचेच्या बॉटल फोडू नका. तुम्ही जसे येताय, जशा त्या बॉटल आणताय त्या खाली झाल्यानंतर रिकाम्या बॉटल तशाच पुन्हा आपल्यासोबत घेऊन या, हीच विनंती. आणि आपल्या अलिबागच्या धबधब्याचा असाच आनंद घेत राहा. धन्यवाद.